श्री स्वामी समर्थ तुम्ही अनेक देवी देवतांची भक्ती करता रोज सकाळ संध्याकाळ वेगवेगळ्या देवांची पूजा करता वाटत असेल की यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद पण थांबा तुम्हाला माहीत आहे का हेच तुमची भक्ती तुम्हाला एका अज्ञान संकटाकडे घेऊन जात आहे आध्यात्मिक शास्त्रात अनेक संतांनी एकाग्र भक्तीच महत्व का सांगितलं आहे अनेक वाटावर चालणारा प्रवासी कधीच लक्ष्यावर पोहचत नाही पण भक्तीच्या या वाटेवर लक्ष गमावण्यासोबतच तुम्ही एक गंभीर किंमत मोजू शकता आज आपण एका अशा कुटुंबाची कहाणी पाहणार आहोत भक्ती केली पण त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी ऐवजी फक्त अंधार आणि गोंधळ का आला आणि या मागचं गुड रहस्य काय आहे भाग दोन कुटुंबाची कहाणी आणि संघर्ष नेहा आणि विवेक धार्मिक वृत्तीचे प्रेमळ जोडपे नेहाची श्रद्धा इतकी जबरदस्त होती की घरात अनेक देवी देवतांच्या मूर्ती होत्या श्री गणपती शंकरजी माता देवी दत्त श्रीराम श्रीकृष्ण ती सगळ्यांची पूजा अगदी मनापासून करायची पण जस जसा वेळ गेला तस तसा त्यांच्या घरात अव्यवस्था वाढू लागली नेहा मी एवढी भक्ती करते सगळ्या देवांना मानते तरी माझ्या मुलीचा अभ्यास होत नाही विवेकच्या धंद्यात सारखं नुकसान होतंय देव तू माझ्यावर का नाराज आहेस मी कुठं कमी पडतय विवेक नेहा मला काही समजत नाही आपण दिवस चार तास फक्त पूजा करतो पण घरात शांती नाही फक्त धावपळ आणि वाद नेमकं काय चुकतंय अनेक देवी देवतांची पूजा करूनही त्यांचं मनात शांती नव्हती वेगवेगळ्या देवतांचा विविध पद्धती आणि वेगवेगळे नियम पाळताना त्यांचे मन आणि बुद्धी विभागली गेली शक्ती एका ठिकाणी केंद्रित न झाल्याने त्यांना कशाचाही अनुभव येत नव्हता हीच ती गंभीर किंमत होती भाग तीन संतांच्या हस्तक्षेप होऊन त्यांनी एका सिद्ध संतांना भेटायचं ठरवलं संतांनी त्यांच्या घराची गोष्ट ऐकली आणि फक्त एकच प्रश्न विचारला संत बाळांनो तुम्ही एकाच वेळी अनेक बोटीवर प्रवास करत असाल तर तुम्ही किनाऱ्यावर कसे पोहोचणार नेहा महाराज पण सगळ्या देवामध्ये एकच शक्ती नाही का संत शक्ती एकच आहे देवी देवता ही तिची रूप आहेत हे खर पण तुम्ही एकाच वेळी श्री गणपतीचे विघ्नहरत्व आणि देवीची शक्ति तत्व या दोन वेगळ्या ऊर्जेच्या लहरीवर स्वार होण्यास प्रयत्न करत आहात यामुळे तुमची भक्ती विभागली गेली आहे प्रत्येक देवतेच एक स्वतंत्र ऊर्जा चक्र असत संत तुम्ही अनेक मूर्तीची पूजा केली पण तुमची इष्ट देवता कोण आहे हे तुम्ही कधीच ठरवलंच नाही तुमची ऊर्जा एका ठिकाणी स्थिर झाली नाही म्हणून तुम्हाला कुठल्याच देवतेकडे संपूर्ण फळ मिळत नव्हतं तुमचा संकल्प कमकुवत झाला होता संतांच्या या उत्तराने नेहा आणि विवेक यांना मोठा धक्का बसला ही किंमत फक्त वेळ आणि शांततेची नव्हती तर संपूर्ण संकल्प शक्ती गमावण्याची होती भाग उपाय आणि निष्कर्षाचा संदेश संत माझ्या मुलांनो भक्ती म्हणजे प्रेम तुम्ही एकाच व्यक्तीवर पूर्ण प्रेम करता तेव्हाच ते प्रेम तुम्हाला समाधान देत तसच सगळे देव एकच आहेत पण तुम्ही तुमच्या आवडत्या किंवा तुमच्या कुल परंपरेच्या एकाच देवतेला इष्ट देवता माना। बाकी सर्वांना नमस्कार करा पण सेवा फक्त एकाची करा एकाग्रता म्हणजे शक्तीचा स्तोत्र नेहा आणि विवेकने एकाच देवतेला देवता मानले बाकी देवांचा मान ठेवला पण भक्तीची ऊर्जा एकाच ठिकाणी केंद्रित केली काही दिवसातच त्यांच्या घरात शांती आणि समृद्धी परतली हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्याही घरात हाच गोंधळ आहे का कमेंट करून नक्की सांगा निष्कर्ष या व्हिडिओ तुमच्या आयुष्यात स्थिरता आणि आनंद घेऊन येते चॅनल सबस्क्राईब करा आणि एकाग्र भक्तीचा हा संदेश इतरा पर्यंत पुन्हा भेटूया तोपर्यंत श्री सोम मी समर्थ